मंडळी, गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर बघत असाल तर राज्यामध्ये राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उलथापालथ होताना बघायला मिळत आहे. गेल्या 6 महिन्यांपूर्वी राष्ट्रवादीमध्ये बंड घडून आलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादीमध्ये फूट पडली. खरं तर काका पुतण्यातील हा संघर्ष उभा महाराष्ट्रानं बघितला. मात्र याच दरम्यान ज्या पद्धतीनं शिवसेना उभी करण्याचं सामर्थ्य आणि एकंदरीतच धाडस दाखवण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलं, तिथे कुठेतरी आता शरद पवार कमी पडतायत की काय असंच एकंदरीत चित्र निर्माण होताना आपल्याला बघायला मिळत आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर शिवसेनेत फूट पडून काही दिवसच उलटत नाही तर उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राचा दौरा करून संघटना पुन्हा मजबूत केली होती. तर दुसरीकडे मात्र राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतरही शरद पवारांनी 1-2 सभा घेत फक्त त्या ठिकाणी थोडीशी सहानुभूती गोळा करण्याचा प्रयत्न केला, मात्र बाकीच्या जिल्ह्यांमध्ये असतील मतदारसंघांमध्ये ते पोहोचले नाही. आणि या सर्व गोष्टींचा परिणाम, संघटना मजबूत न करण्याचा परिणाम हा आगामी काळामध्ये निवडणुकांमध्ये होताना आपल्याला बघायला मिळेल. खरं तर आज महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळी एक घटक पक्ष म्हणून शरद पवार राष्ट्रवादी गट त्यांच्यासोबत आहे त्यावेळी कुठेतरी ती ताकद कमी पडणार. ती ताकद फक्त स्वपक्षासाठीच नव्हे तर ती ताकद आता संघटनात्मक आणि महाविकास आघाडीसाठी देखील कमी पडणार असल्याचं बोललं जात आहे. त्यातून अनेक ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागू शकतं, अशा पद्धतीची परिस्थिती सध्या उपस्थित झालेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर बघितलं असेल तर राष्ट्रवादीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खलबत होत असल्याचं दिसून येत होतं. शरद पवारांनी ज्या पद्धतीनं पक्ष उभा केलेला होता, नेहमी 54 आमदारांपैकी 50 आमदार फुटले असा संदर्भ दिला जातो आणि उर्वरित 4च आमदार त्यांच्यासोबत होते. तरी देखील दुसऱ्यांदा जेव्हा पोटनिवडणुका लागल्या त्यावेळी मात्र त्यांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी निवडणुकीमध्ये विजय मिळवला होता असं देखील वेळोवेळी सांगितलं जातं. मात्र सध्या परिस्थिती तशी आहे का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या पद्धतीनं त्या काळामध्ये शरद पवारांनी इतक्या मोठ्या प्रमाणात यश खेचून आणलेलं होतं तेच पुन्हा शरद पवारांना मिळू शकतं का? आज महाविकास आघाडीमधील घटक पक्ष म्हणून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा नेमकी किती वाटा विजयामध्ये असायला हवा या संदर्भात देखील विचार करणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर अजितदादांनी बंड केला आणि अजितदादा राष्ट्रवादीमधील तब्बल 50 आमदार जवळपास सोबत घेऊन गेलेत. त्या 50 पैकी जवळपास अनेकांना मंत्रिपदं दिलीत, मंत्रिपदं देऊन विकास कामं देखील झाली. अजित पवार ज्यावेळी राष्ट्रवादी पक्षामध्ये उभी फूट पाडून भाजपसोबत गेले होते त्यावेळी त्यांनी सर्वांना सांगण्याचं काम केलेलं होतं की मी विकासाच्या मुद्द्यावरती राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा महाविकास आघाडीतून बाहेर पडलो, विकास हा सर्वप्रथम माझ्यासाठी आहे, महत्त्वाचा आहे असं सांगण्याचं काम एकंदरीत या ठिकाणी अजित पवारांनी केलेलं होतं. मात्र तरी देखील अजित पवारांच्या बाजूने मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जाताना दिसले नाही. दुसरीकडे शरद पवारांचं वय झालंय आणि या वयातही पुतण्याने त्यांची साथ सोडली म्हणून अजितदादांवरती टीकेची झोड उठवण्यात आलेली होती.
तर त्याच पद्धतीनं आपण पुढे जर बघितलं तर त्यांच्या बाजूनं सहानुभूती देखील मोठ्या प्रमाणात होती. म्हणजे आतापर्यंतचा इतिहास आपण बघितला तर शरद पवारांची एखादी अशी कृती जी की शरद पवारांना यश मिळवून देऊ शकते अशा स्वरूपाचं एकंदरीतच राजकारण करण्याचा शरद पवारांनी नेहमीच प्रयत्न केला. आता संघटन मजबूत करण्याची गरज काय, तर आगामी काळामध्ये जवळपास 10 पेक्षा अधिक जागा शरद पवार गटाला महाविकास आघाडीतून लढण्यासाठी मिळणार आहे. लोकसभेच्या उमेदवारी ते देणार आहेत. अशातच त्यांनी निलेश लंकेंना आपल्या पक्षामध्ये घेण्याचं काम केलं. निलेश लंके त्यांच्या गळाला लागलेत, त्यामुळे कुठेतरी आता मोठ्या प्रमाणामध्ये एक ताकद उभी करण्याचं काम या ठिकाणी शरद पवारांच्या बाजूने होताना बघायला मिळत आहे. एकीकडे निलेश लंकेंना संधी देणार आहेत आणि त्याच ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर नगरचं राजकारण कुठेतरी खेळतं ठेवण्यासाठी आणि नगरच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी संधी उपलब्ध करण्यासाठी आणि पुन्हा आपल्याकडे तो बालेकिल्ला मिळवण्यासाठी शरद पवार पुरेपूर प्रयत्न करणार आहेत. शरद पवारांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळायला हवं असं देखील त्यांच्यासोबत असलेल्या मित्रपक्षांना वाटतं. दुसरीकडे बारामतीसारखी जागा असेल त्या ठिकाणी देखील शरद पवारांनी मोठ्या प्रमाणामध्ये आतापर्यंत तो बालेकिल्ला जपून ठेवला. मात्र हे बालेकिल्ला राखण्यासाठी शरद पवारांना जे संघटन कौशल्य आवश्यक होतं किंवा संघटन करणं जे गरजेचं होतं ते कुठेतरी कमी पडले की काय असं एकंदरीतच दिसायला मिळतं. खरं तर शरद पवारांसमोर सध्या तर हेच आव्हान आहे की पक्ष संघटन नेमकी कशा पद्धतीनं त्यांना मजबूत करता येईल आणि त्यातूनच या ठिकाणी पुढे देखील जो काही एकंदरीतच मतदारसंघामध्ये विकास हवा आहे किंवा एकंदरीत मतदारसंघामध्ये जे काही यश हवं आहे ते मिळवताना आपल्याला दिसायला मिळेल. खरं तर पक्षफुटीबद्दल शोक करताना बसण्यापेक्षा नव उमेद जागा करण्याचा निर्धार शरद पवार यांनी केला आहे आणि सध्या ते आपल्याला त्याच पद्धतीनं काम करताना देखील दिसत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये शरद पवार गट जो आहे तो युवकांना संधी देणार असल्याचं बोललं जात आहे. खरं तर बीडचं राजकारण देखील आता केंद्रस्थानी असणार आहे. बीडमध्ये देखील शरद पवारांनी एक नवी खेळी खेळली आहे. त्या ठिकाणी शरद पवार हे दिवंगत नेते विनायकराव मेटे यांच्या पत्नींना संधी देणार आहेत. ज्योती मेटेंना त्या ठिकाणी संधी दिली जाणार आहे आणि जर ज्योती मेटे त्या ठिकाणी उभे राहिले तर निश्चितच भाजपच्या उमेदवारासमोर एक तगडं आव्हान असणार आहे. जितकी भाजपच्या उमेदवारासाठी सहज जिंकणं इतका सोपी तरी ही निवडणूक असणार नाहीये. त्यामुळे कुठेतरी आता मोठ्या प्रमाणामध्ये बीडमध्ये देखील चुरस होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. याच ठिकाणी आपण जर बघितलं तर शरद पवारांनी सुरुवातीला पुण्यांसह सातारा असेल, कोल्हापूर असेल या जिल्हे तोडून काढण्याचं काम केलं, त्यांनी पिंजून काढलेत आणि त्या ठिकाणी त्यांनी पक्ष संघटना बळकट करण्याचं काम केलं आहे. मात्र पक्ष संघटना बळकट करत असताना स्थानिक लेवलवरती, ग्राउंड लेवलवरती देखील पक्ष संघटना मजबूत करणं अतिशय गरजेचं आहे. आज शरद पवारांच्या 50 वर्षाच्या राजकारणामुळे अनेक जण त्यांच्यासोबत असली तरी तगडे नेते आपण ज्याला म्हणतो किंवा किंग मेकर त्या त्या जिल्ह्यामध्ये असतील, तालुक्यामध्ये असेल, किंग मेकरची भूमिका निभावणारी व्यक्ती आपण जे म्हणतो ती आजही सत्तेसोबत म्हणजेच अजितदादांसोबत असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. अशा वेळी जे जे बालेकिल्ले शरद पवारांचे आतापर्यंत राहिलेले आहेत ते पुन्हा एकदा शरद पवार मिळवणार का आणि कशा पद्धतीनं शरद पवार त्या ठिकाणी एकंदरीतच रणनीती आखणार आहे हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. शरद पवारांनी 50 वर्षाच्या राजकारणाचा कस या 2024च्या निवडणुकीमध्ये लावताना दाखवलेला आहे, जेणेकरून त्यांनी निलेश लंकेंना आपल्याकडे खेचणं. गेल्या अनेक वर्षांपासून विखे आणि पवार विरुद्ध असं राजकारण आपल्याला बघायला मिळालं. राजकारणातील त्यांच्या कुटुंबातील एकंदरीतच जो काही कलह होता किंवा दोघांमध्ये जो काही कोल्ड वार होता तो आपण आतापर्यंत बघितलेला आहे आणि आगामी काळामध्ये तोच कुठेतरी संपुष्टात आणण्याचं काम आता शरद पवारांकडनं हाती घेतल्याचं दिसायला मिळत आहे. शरद पवारांनी निलेश लंकेंना आता लोकसभेच्या उमेदवारी देणार असल्याचं बोललं जात आहे. तर त्यांना जर लोकसभा मैदानामध्ये उतरवलं तर निश्चितच कुठेतरी हे एक नवं आव्हान भाजपसाठी असेल आणि विखे कुटुंबियांच्या हातून नगर जाण्याची शक्यता आहे की काय, अशा पद्धतीची परिस्थिती शरद पवार यांनी उपस्थित केली आहे. लोकसभा आपण जर बघितलं असेल तर 2019 मध्ये उदयनराजे भोसले निवडून आलेले होते. त्यानंतर कालांतरानं त्यांनी राजीनामा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतरच्या काळामध्ये मात्र भाजपनं त्यांना उमेदवारी दिली आणि आपला गड राखण्यासाठी शरद पवारांनी त्यांचा जुना बालमित्र रणांगणात उतरवला आणि झालंही तसं जसं शरद पवारांना अपेक्षित होतं. निसर्गानं ही साथ दिली असं म्हणत अनेक महाराष्ट्रभरामध्ये शरद पवारांची एकंदरीतच जी काही ब्रँड इमेज तयार करणं आपण म्हणतो किंवा युवकांच्या मनामध्ये स्थान निर्माण करणं, प्रभावी नेतृत्व कसं निर्माण झालं पाहिजे यासाठी पुरेपूर प्रयत्न करण्यात आला. खरं तर त्यावेळी पाऊस आला आणि पावसातील सभा जी आहे ती इतकी मोठ्या प्रमाणामध्ये शरद पवारांनी गाजवली की त्या फक्त लोकसभेच्या एका उमेदवारीसाठी त्याचा फायदा झाला नाही तर दुसरीकडे विधानसभेमध्ये देखील त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा झाला आणि शरद पवारांचे जवळपास 50पेक्षा अधिक आमदार देखील निवडून आलेले होते. त्यामुळे निश्चितच शरद पवारांची ताकद आणि शरद पवारांमागं महाराष्ट्राची सहानुभूती म्हणजे शरद पवारांनी ह्या वयात एखादी कृती करणं आणि त्यातून शरद पवारांना सहानुभूती मिळणं हे काही महाराष्ट्रासाठी नवं नाही. याआधी देखील शरद पवारांनी अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारणामध्ये हातखंडे असतील, डावपेच असतील वापरलेले आहेत आणि त्यातून मोठ्या प्रमाणामध्ये यश देखील मिळालेलं आहे. अशा वेळी भाजप रडारवरती असतानाच भाजप रडारवरून थोडं बाजूला गेलंय आणि पुतण्याच आता रडारवरती शरद पवारांच्या आलाय. खरं तर अजितदादांनी जे काही आतापर्यंत पक्षासंदर्भात भूमिका घेतली आहे किंवा ज्या पद्धतीनं बाहेर पडण्याचं काम केलं त्यानुसार अजितदादांवरती मोठ्या प्रमाणात टीकेची झोड उठली. ही फक्त विरोधकांनीच उठवली असं नाही तर त्यांच्या कुटुंबातील लोकांनी देखील उठवली. आधी पुतण्यानं या ठिकाणी अजितदादांना धो धो धुतलं, त्यानंतर मात्र त्यांच्या सख्या भावानीच काल परवा त्यांच्यावरती नालायक या सरळ शब्दामध्ये टीका देखील केली.
आता या सर्व घटना घडामोडी घडत असतानाच त्यांच्या वहिनींनी देखील त्यांच्यावरती जोरदार टीका केली. त्यामुळे कुठेतरी आता अजित पवारांना नेमकी या सर्व गोष्टींचा कशा पद्धतीनं फटका बसू शकतो याचा विचार करणं देखील तितकाच महत्त्वाचं आहे. खरं म्हटलं तर विरोधकांकडून अशा पद्धतीनं देखील प्रचार केला जाईल. ज्या व्यक्तीची भूमिका ही त्यांच्याच कुटुंबातील लोकांना मान्य नाही, सख्या भावाला मान्य नाही, पुतण्याला मान्य नाही, वहिनीला देखील मान्य नाही, त्या व्यक्तीवरती बारामतीकरांनी कसा विश्वास टाकायचा अशा पद्धतीचा देखील त्या ठिकाणी प्रचार केला जाऊ शकतो आणि त्याचा पुरेपूर फायदा हा लोकसभेमध्ये शरद पवार गटाला होईल आणि त्याचा पुरेपूर तोटा हा अजित पवार गटाला होताना आपल्याला बघायला मिळेल. सुनेत्रा पवार यांचा पराभव निश्चित असल्याचा देखील विजय शिवतारे, जे की कधी काळचे अजित पवारांचे स्पर्धक प्रतिस्पर्धी मानले जातात, त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. खरं तर युती धर्म पाळणं आमचं काम आहे असं देखील विजय शिवतारे बोललेत. मात्र मुख्यमंत्र्यांनी मला ज्या पद्धतीनं समजून सांगितलं त्यानुसार निश्चितच मी शांत बसणार आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की अजित पवारांच्या कर्माची फळं त्यांना मिळतील, त्यांचा पराभव होईल, त्यांच्या कर्माच्या आणि पराभवाचा वाटेदार आपण नको व्हायला असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला शिलेदार नाही व्हायचा आणि त्याला निमित्त देखील बनवायचं नाही असं मला मुख्यमंत्र्यांनी समजून सांगितलं, असं एकंदरीत बोलताना विजय शिवतारे यांनी सांगितलं. आणि या एका वाक्यामुळं मात्र महायुतीला देखील माहिती आहे का अजितदादांचा बारामतीतून पराभव होणार आहे, त्यामुळं सुनेत्रा पवार यांच्याकडे ही उमेदवारी दिली जाते का, अशा अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले जातात आणि त्या हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार. एकंदरीतच मित्रांनो आपण जर बघितलं तर आतापर्यंत ज्या पद्धतीनं शरद पवारांनी राजकारण केलंय किंवा शरद पवारांचे जे काही डावपेच आहे त्यातून निश्चितच शरद पवारांना मोठ्या प्रमाणामध्ये पक्ष उभा केलेला आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. पवारांच्या बंडामुळे राष्ट्रवादी पक्ष संघटना मोडकळीला आल्याचं चित्र दिसत असतानाच या सर्वातून उभारी घेणं आणि कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य, उत्साह आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी पक्षाला मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. आणि अशामध्ये शरद पवारांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक लोकसभा मतदारसंघ पिंजून काढावा लागणार आहे. खरं तर स्टार प्रचारक प्रत्येक पक्षामध्ये असतात, मात्र शरद पवार गटासाठी शरद पवार हे एकमेव नाव आणि स्वतः शरद पवार हे स्टार प्रचारक असल्याचं बघितलं जातं आहे. शरद पवारांना मोठ्या प्रमाणामध्ये या वयातही मेहनत घ्यावी लागणार आहे. ज्यावेळी शरद पवारांच्या वयावरती बोलले जातात त्यावेळी शरद पवार हे निश्चितच त्या ठिकाणी पत्रकार असतील किंवा त्यांच्या संघटनेतील पदाधिकारी असतील, सर्वांना या ठिकाणी थांबवण्याचं काम करतात. काल परवा आपण जर बघितलं असेल तर पत्रकार परिषदेमध्ये जयंत पाटील यांनी साहेबांनी या वयातही न थांबण्याचा निर्णय घेतला असं म्हणताच शरद पवारांनी त्यांना थांबवण्याचं काम केलं.
तेच खरं तर तो उत्साह जो आहे तोच युवकांना या ठिकाणी एकत्र करण्याचा आणि शरद पवारांच्या पाठीमागं उभा करण्याचा उत्साह देतो, ती ताकद त्यांना देतो. त्यामुळं उभ्या महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणामध्ये शरद पवारांना यश मिळताना देखील बघायला मिळू शकतं. मात्र सध्या तरी पक्ष संघटन आणि गावागावापर्यंत शरद पवारांना पोहोचण्याची गरज आहे. खरं तर प्रत्येक गावामध्ये त्यांचा कार्यकर्ता कोण आहे हे शरद पवारांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. नावानिशी लोकांना ते लक्षात ठेवतात आणि हाच गुण खरं तर मतदारांना त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये आवडतो आणि त्यामुळेच कुठेतरी शरद पवारांच्या पाठीमागं जी सहानुभूती आहे ती अधिक वाढत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. <clears throat> दुसरीकडे महायुतीचा भाग असलेले उद्धव ठाकरे शिवसेना असेल, या ठाकरे गटाला देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहानुभूती आहे आणि याचा फायदा हा आगामी निवडणुकांमध्ये होताना बघायला मिळेल. एक महाविकास आघाडी म्हणून जर भाजपला जोरदार टक्कर द्यायची असेल आणि ठिकठिकाणी भाजपला मात्र पराभूत करायचं असेल तर महाविकास आघाडीला आज गरज आहे वंचित बहुजन आघाडीची. जर वंचित बहुजन आघाडी आपल्यासोबत आले, प्रकाश आंबेडकरांनी जर साथ दिली तर निश्चितच आगामी काळामध्ये जास्त मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीला जागा मिळू शकतात. खरं तर ठिकठिकाणी महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकरांचा रोल हा महत्त्वाचा असणार आहे, कारण बहुजन मतं जी आहेत ही संपूर्णपणे प्रकाश आंबेडकर यांच्या मागे आहेत. आंबेडकरी समाज आपण ज्याला म्हणतो, त्या विचारधाराची लोक आपण ज्या सर्वांना म्हणतो, ही सर्वजण आजही प्रकाश आंबेडकर यांच्या पाठीमागं मोठ्या ताकदीनं उभा आहेत आणि ती ताकद जर महाविकास आघाडीला मिळाली तर निश्चितच ठिकठिकाणी ते भाजपच्या उमेदवारांना पराभूत करू शकतात. छत्रपती संभाजीनगर सारखी लोकसभा निवडणूक असेल, त्यानंतर बारामती असेल, नगर असेल, अशा अनेक ठिकाणी आपण बघू शकतो. अकोला असेल, अमरावती असेल, सोलापूर असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला विजय खेचून आणायचा असेल तर त्या ठिकाणी त्यांना प्रकाश आंबेडकर यांची साथ असणं अतिशय महत्त्वाचे आहे आणि आगामी काळामध्ये तशा पद्धतीचं राजकारण होताना, तशा प्रकारची युती जागा वाटप होताना बघणं हे महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर महाविकास आघाडीनं प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी देखील मोठ्या प्रमाणामध्ये जागा ठेवल्या असल्याचं बोललं जात आहे, त्यांची वाट बघितल्या जात असल्याचं बोललं जात आहे. खरं तर 4 ते 5 जागा त्यांना देणार असल्याची देखील राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मात्र या सर्व गोष्टींमध्ये कशा पद्धतीनं निर्णय घेतला जातो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे शरद पवारांनी आता पक्ष संघटना मजबूत करण्यास सुरुवात केली आहे. मोठमोठ्या चेहऱ्यांना ते सोबत घेत आहे आणि युवा चेहऱ्यांना खास करून संधी देत असतानाच आता या ठिकाणी आगामी काळामध्ये नेमकी कशा पद्धतीची रणनीती ते आखतायत, नेमकी त्यांना काय हवं हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. पंकजा मुंडे एक महिला उमेदवार बीडमध्ये असतानाच बीडमधलं राजकारण बदलण्यासाठी या ठिकाणी शरद पवारांनी त्या ठिकाणी ज्योती मेटे यांना संधी देणार असल्याचं बोललंय, तसा प्रस्ताव टाकलाय. मात्र अजूनही ज्योती मेटे यांच्याकडनं कुठल्याही प्रकारच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी किंवा होकार उमेदवारीसाठी दिला गेला नाहीये. त्यामुळं आगामी काळामध्ये नेमकी काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिरूरसारखा मतदारसंघ असेल त्या ठिकाणी अमोल कोल्हे यांची उमेदवारी पक्की केली आहे. तर सुजय विखे यांना जोरदार प्रतिस्पर्धी त्या ठिकाणी कोणी दिसत नसतानाच या ठिकाणी निलेश लंकेंना आपल्या पक्षात घेऊन उमेदवारी जाहीर करून या ठिकाणी तगडं आव्हान त्यांच्यासमोर उभं केलं आहे. आता सध्या फक्त या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये सुजय विखे यांचंच टेन्शन वाढलं असं नाही, तर शरद पवार गटाकडनं निलेश लंके आल्यानंतर अजित पवार गटातील जे काही कार्यकर्ते समर्थक होते त्या सर्वांचं टेन्शन वाढवण्याचं काम शरद पवारांनी केलं आहे. एका दगडात दोन पक्षी मारणं नेमकी कशाला म्हणतात हेच शरद पवारांनी आगामी काळामध्ये दाखवून दिलेलं आहे आणि त्यातून आता शरद पवार अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कार्यक्रम करताना आपल्याला बघायला मिळतील. खरं तर शरद पवारांनी एक तीर में दोन निशाणे लावलेत, ते म्हणजे बीड या ठिकाणी धनंजय मुंडेंनी अजित पवारांना साथ दिला, त्यामुळं धनंजय मुंडे तर रडारवरती होतेच, मात्र बीजेपीनं उमेदवार दिल्यामुळं पंकजा मुंडे यांना देखील या सर्व गोष्टींचा जोरदार फटका बसताना आपल्याला बघायला मिळेल.